हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. आज गाडीतनं आम्ही सकाळ सकाळ बाहेर चाललोय.
अरे कसे आहात सगळे?
हा, कसे आज सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आहा आजचा व्हिडिओ पण बघत राहा. तर आज आम्ही निघालोय बाहेर. तर तुम्हाला बघा मागे एक ब्लॉग टाकलेला की माझं सॉन्ग अल्बम सॉन्ग साठी चाललेलं, तर ते खूप रेंगाळत झालं मध्ये. तर आज finally आम्ही सॉन्ग साठी तर नाही चाललं, पण एक ठिकाणी चाललोय की लोकेशन, की बाबा कुठल्या लोकेशनला काय सूट होईल असं काही बाय बघायचंय. आता ते तर मला पण एवढं काही माहिती नाही, तर आता चाललोय खरं.
माहित नाही नाही त्यातलं मला पण काय असं कळत नाही असं म्हण.
हा, त्यातलं मला पण काही एवढं कळत नाही. आणि म्हणजे आम्ही निघालोय खरं आणि कात्रजला आलोय. आणि खरं तर शंभूला मम्मी तर ट्रिपला गेलीये, तर शंभूला सोडलंय शेजारी वहिनींच्या घरी. आता माहित नाही किती वेळ लागतोय किती नाही लागत, आता कळल पुढं. आणि आज मम्मी पण येणार आहेत, मम्मी आणि परी येणार आहेत महाबळेश्वरवरून, कारण आज आहे संडे आणि उद्या मंडेला माझं आहे 16 सोमवारचं उद्यापन. तर मम्मी पप्पा पण नाही आहेत, ते पण ट्रिपला गेले, ते येतील कदाचित पण रात्री येतील. म्हणून मग मी मम्मींना बोलून घेतले गावावरून, म्हटलं तुम्ही तरी या, ऍटलिस्ट कोणीतरी असावं घरातला माणूस जेव्हा असं काही कार्यक्रम असतो तेव्हा. तर मग त्यांना बोलून घेतले. तर आता मग त्यांना पण सांगितलं की तुम्ही इथंच उतरा, मग त्यांना जाताना घेऊन जायचं सोबत. आता कसं काय होतंय बघूयात, आता तिकडं किती टाइम लागतोय काय अंदाजच नाहीये. चालतंय, तर असंच पुढे कंटिन्यू बघा.
म्हणे सोन्या काय उत्तर आलं का नाही का?
सोन्या काय उत्तर आलं की नाही तिथं?
मी माझा फेस नाही दिसणार तेव्हा, फक्त त्याच्याकडे क्लोज कॅमेरा त्याच्याकडं फक्त. नाही ना उत्तर तर नाही ना आलं, म्हणजे मागणं मी दिसणार फक्त मान हल्लेलं. नाही ना काय असेल तिचा चेहरा आहे ना पाण्यात दादा, मी जातो आतमध्ये, माझा सीन संपला. पण तेव्हा तुम्ही काय करता असं बघता, बोला जरा तुमचं व्हायरल होता.
रील्स मध्ये नाही, दोघांचं नाही दाखवता येणार ना?
काय?
हा, मी एक सोलो पण देतो ना.
हा, घेऊ ना, सोलो घे.
हां हां
हा हा
मी एक सोलो इंट्रो पण काढतो आणि दोघांचा पण एक काढतो.
चालतंय.
चला मग.
थोडं बाहेरच.
बघा आम्ही इथं आलोय. खरं तर फर्स्ट टाइमच आली, मला तर काही माहित नव्हतं. त्यांनी सीन बघितलेलं तर त्यांना इथला सीन आवडलाय. तर हे मागचं कौलारू घर वगैरे घ्यायचं आहे. इकडं जो पेंडा दिसतोय मागे, तर तो पेंडाचा सीन घ्यायचा आहे असं काही बाई. आणि काय काय सीन असणार ते सगळं ते डिस्कस करत होते की कुठल्या ठिकाणी कोणता सीन असं. बघूयात आता कसं काय होतंय ते शूट करायच्या वेळेसच कळेल ना की काय होतंय, कसं जमतंय, कितपत जमतंय, ते सगळं महत्वाचं आहे जास्त.
हां हां संभाजीनगर.
आणि तिकडचे फॉलोअर्स आहेत तुमचे, म्हणजे गावातले आमच्या निम्म्याच्या वर आहेत.
ऍक्शन. वळव. 5, तसाच थांब. 2 1 ऍक्शन. परत तरी पाहिजे होती. चलो, रेडी रेडी, वेट, चलो.
Okay, rolling. मागे या. घे आता, सोड तू फ्रेम सोड. घे, ये साईडला इकडे आणि झटका लागेल. 3, 2, 1, go.
Action.
3, 2, wait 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 wait, जा मागे. Okay, rolling. साईडला मागणं मागणं साईडला माग.
मागून थोडं साईड.
फ्रेम जाते रे भाई. तुला
मागं दगड आहे, मी तुला मी धरतो वाटलं.
Ready, 1, action.
Cut करा. हा, रेडी. असं रूपड देखन त्याला सूर्याचं रतन, दिस उगवल गोड सखे तुझ्या सोबतीन. ओ असं रूपड देखन त्याला सूर्याचं रतन, दिस उगवल गोड सखे तुझ्या सोबतीन. रंग आली गोऱ्या गाली, प्रीतली चिंब झाली, राणी तुझ्या रूपा पुढं ठेंगण वाढर, गंधाळाला फुला संग बार फिरतीला. आ, जीव रंगला तुझ्या मधी रंगला, जीव रंगला तुझ्या मधी रंगला.
वा वा वा, मस्त. टाळ्या टाळ्या.
ते गाणं वेगळं झालं.
अशी का चालते?
आ, तावगं कापड.
तिला माहित नाही बहुतेक ते. अच्छा.
पेपर घेऊन चालले की.
ते
कोरोना गेल्यावर तुला ग सख्य मी पळून नेईल ग, कोरोना गेल्यावर तुला ग सख्य मी पळून नेईल ग. माझ्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात घालील ग, माझ्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात घालील ग. कोरोना असू दे काय बी असू दे मला काय सांगू नको, कोरोना असू दे काय बी असू दे मला काय सांगू नको. ओ, अरे गपचूप हात धर पळून घेऊन चल बंडल मारू नको, गपचूप हात धर पळून घेऊन चल बंडल मारू नको.
वा वा वा, मस्तच मस्तच. तर बघा झालं सगळं. आता आम्ही येऊन थांबलोय कात्रजला परत एकदा. आधी आम्ही गेलेलो खेड शिवापूरला लोकेशन बघायला आणि मग अशी गाडीत जे कोणी गाणे म्हणत होते तर ते होते सगळे फोटोग्राफर, डायरेक्टर, हिरो असे बरेच काही. तर छान कसं वाटली गाणी, कशी वाटली? तर त्यांनी स्वतः बनवलेली गाणी होती ती, जे म्हणत होते त्यांनी. आणि भारी झालं.
लिहिलेले त्यांनी गाणे.
हां, त्यांनी लिहिलेले आहेत ते गाणे. आणि ना मग त्यांच्या घरी जाऊन आम्ही ते कॉस्ट्युम की कोणत्या सीनला, म्हणजे टोटल एका दिवसात 5 ड्रेस बदलायचे आहेत. त्याच्यात काही ड्रेस आहेत, काही साड्या आहेत, काही घागरे आहेत असं. तर खूप सारे हे आहेत. तर त्यावेळेचे जे माझे ब्लॉग असणार ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे की एका दिवशी 5 प्रकार बदलणार प्लस हेअरस्टाईल चेंज.
सगळंच. आणि कोणतं आणि सीन पण हा प्लस गडबड गोंधळ.
प्लस गडबड गोंधळ.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सीन पण आहे ना एकाच ठिकाणी नाहीये सगळं, काही इथं, काही 1 किलोमीटरवर, काही 2 किलोमीटरवर, असं थोड्या थोड्या अंतरावर सगळे सीन आहेत. तर आणि खूप सारे असणार आहेत लोक जे की सॉन्ग मध्ये यूज होणार आहे असं. तर आता बघूयात कसं काय होतंय ते. आणि मी इकडे बघा ही वाली बॅग आहे, तर तेवढे बॅग भरून मी कपडे घेऊन आली आहे की घरी जाऊन ट्राय वगैरे करता येईल, कसं बसतंय कसं नाही, काय अल्टर करता येईल थोडंफार काय असं, तर त्यासाठी.
स्टिच करता येते.
आणि आता आम्ही इथे येऊन थांबलोय तर ते सगळं झालं. आता आम्ही इथे येऊन जवळपास 1 तास झाला. इकडे शेजारी रस आहे, तिथं रस पण पिलो आणि बसलोय गाडीत येऊन.
का बसलोय?
कारण मम्मी आणि परी येत आहेत महाबळेश्वरवरून. मी तुम्हाला सकाळी सांगितलंच की उद्या माझं उद्यापन आहे सोमवारचं, तर मग त्यांना बोलवलंय, तर त्या दोघी येतात आणि त्यांना कात्रजलाच उतरतात त्या. आणि मग इथून त्यांना घरी यायचं नाही समजत, मग त्यांना परत घ्यायला ह्यांना यावं लागणार. आणि घरापासून ते कात्रजचं अंतर खूप सारं आहे, तर तेवढ्या लांब परत रिटर्न नाही येऊ शकत, म्हणून मग त्यांची वाट बघत थांबलो इथं. आणि घरी तर खूप सारा माझा कामाचा पसारा पडला आहे, असं सकाळी सगळं सोडून आले. तर सकाळी आम्ही लवकर आलेलो. आणि आता किती वाजले तो?
तसा.
आता 6 वाजले, तर 6 वाजले अजून इथंच आहे. कंटाळा तर खूप सारा आलाय, प्लस उद्याचं परत ते उद्यापनाचं हे. आता बघूयात कसं काय होतंय. आता ह्यांचं अजून तरी काय तपास नाही. आता ह्या दोघे आल्या की त्यांना घ्यायचं, मग जायचं. आणि त्यातनं शंभूला सोडलंय वहिनींकडं, ग बसावं लय मारायची हौस आली का मला? होय.
हो.
तर ड्रेस कसा वाटतोय नक्की सांगा. मी स्टिच केलेला आहे माझ्या हाताने स्वतःच्या <laughs>
काय?
ड्रेस मी माझ्या स्वतःच्या हाताने स्टिच
हा, मी म्हणजे ड्रेस कसा वाटतोय ते नाही महत्वाचं, मी माझ्या स्वतःच्या हाताने स्टिच केलाय हे ते सांगायचं मेन महत्वाचं आहे.
स्वतःच्या हाताने. कधी पण नाही नाही कधी पण स्वतःच्या हाताने स्टिच केलेली गोष्ट भारी वाटते का नाही, म्हणून. तर आता बसलो ह्यांचा वेट करत, लय बोर होत इथं. 1-2 रील्स काढले रोडच्या कडाला. एक तर माझ्या रोडच्या कडाच्या शॉर्टला आणि रील्सला लय लोकांची कमेंट असतात की हिला रोडच भेटतो का. पण आता मी पण इथं थांबलो तर इथं साईडला रोडच आहे.
फक्त एवढंच की रोडवरती पडली नाही आज.
आज रोडवरती पडले नाही कारण इथं जरा जास्त गर्दी आहे. मी त्याच रोडवरती पळत असते जिथं वर्षातनं एखादी गाडी जाते. <laughs> वर्षातनं म्हणजे मिनिटातनं एखादी गाडी जाते.
हायवेला जातो मी फक्त त्यावेळेस, तिथं म्हणजे कमी गाड्या असतात अशा ठिकाणी.
हा, कमी गाड्या असतात. आता इथं आम्ही सिटीत आहे तर इथं भरपूर गाड्या आहेत, तर रोडला काय पळले नाही, नॉर्मलच वॉक केलं, 1-2 व्हिडिओ काढले आणि बसलो गाडीत येऊन परत एकदा ह्यांची वाट बघत. आता कधीशी येतात काय माहिती, ते आले की त्यांना घ्यायचं आणि भुर्रकन घरी जायचं.
चला फोन करतो त्यांना.
finally आम्ही 2 तास वाट बघत बसले गाडीत.
2 तास बघत होता का?
मग काय लय उशीर झालं माहिती का कोत्तीच.
मग काय,
शंभूला तर एकट्यालाच ठेवलं.
परी इकडं बसली पुढं, घुस ए घुशे हाय कर. आता जातो घरी. आणि आता ट्रॅफिक एवढा आहे की आता फुल ट्रॅफिक लागणार. आता इथनं पुढे 1 तास लागणार अजून जायला. आता बघूत काय होतंय.
आणि शंभू शंभू.
आता इथं विषय असा आहे, एवढं ट्रॅफिक झालेलं आहे, सगळे जाम झाले आणि पोलीस तिथं भांडत बसल्यात. ते भांडण बिंडण इथं एवढं ट्रॅफिक आहे, इकडे जायचंय मला.
1 तास झाला अजून आम्ही गाडीतनं उतरलो नाही सगळं.
हा मग तेच मी एवढा वेळ इथं काय करतोय म्हणा येड्यानो.
काय काय काय
लाईट गेली, घरी आलोय. अजून काय?
इकडं मम्मी काय करते?
मम्मी बसल्यात कोथिंबीर निवडायला.
कोथिंबीर.
त्यांनी येताना कोथिंबीर, स्ट्रॉबेरी असं बरंच काय काय आणलंय. अंडी.
अंडी जी बाहेर ठेवल्यात.
उद्या 16 सोमवारचं उद्यापन आहे म्हणून त्या आधीच अंडी घेऊन आल्यात की त्याच्यानंतर लगेच चालू करायला.
ओके, पण ते बाहेर ठेवल्यात. अरे बावळट, इथून हे बघ, इथूनच फोन करता येते का बस.
ओके, बावळट आहे शंभू. का असं दे की, त्याला का चालतंय.
अंडी बाहेर ठेवल्यात ना पण.
हो, अंडी घरात नाही घेतली अजून. अंडी
म्हणजे उद्या उद्या पण झालं की परवा दिवशी घ्यायची का?
गुरुवारचं उद्यापन झालं की मग घरात घ्यायचे
शुक्रवारी.
नेमकं. आणि आम्ही घरात आलोय आणि गेले लाईट, तर आता आमचा अंधारातून चाललाय स्वयंपाकाचा प्रोग्राम.
ही लाईट आहे ती कुठली आहे?
ती चार्जिंगची आहे.
चार्जिंगच्या बल्बची लाईट. पहिला मान देवाचा. काय करायचंय अजून? पाणी.
पाणी हे काय इथं ग्लास आहे ना हो की.
मम्मीनं व्हिडिओ बघितला ना तर परत लावणारच नाही.
<laughs> म्हणणार परीला इकडे जाऊन मस्ती करते, राहू दे परी खात
नाही मग परत नाही लावणार.
ए नको आजू.
शंभू मार खाशीला. कशाला ते उगाच वाजवायचंय.
बस, चल पटकन ये खाली. ये पटकन चल. काय काय बनवलं रे? हे काय वांग.
मी कुठं बसू?
बस इथं, इथं बस, इथं आईच्या डोक्यावर बसते.
थांब जरा बस.
बस आईच्या डोक्यावर.
आणि ह्याला काय नव्हतं कशाला, स्वीट काय केलं नाही म्हणून मग केक.
कशाला? हा केक.
स्वीटला केक.
केक, साईचा बर्थडे म्हणून केक.
तिकडे सरळ.
ले कडक की मम्मा.
काय कडक आहे?
हो, अजून वडापाव, आम्ही आता वडापाव घेऊन आलेलो, त्याचं तर ध्यान बी नाही.
दे लवकर दे.
शंभूला वडापाव आवडतात म्हणून वडापाव.
घ्या की मम्मी जरा तुम्ही. हो, कुल्फी जेवल्यानंतर असती कुल्फी, काय आता थोडी असते.
आणि स्वयंपाकाचं नियोजन नव्हतं पण मम्मीचा उपवास आहे म्हणून स्वयंपाक केला ना.
तुम्हाला काय खायचं दोघांना सांगा. हा, नाही केलंच असतं पण आपलं नुसतं काहीतरी भात बीत नाहीतर चपाती.
नाही तर आपण आपलं काहीतरी केलं असतं शॉर्ट. हा.
त्या म्हणत होत्या मसाले भात कर फक्त, पण म्हणलं उपवास सोडायला नुसतं भात कसा चालणार. अरे पुरी, तुला काय वरण भात देऊ नाही का?
ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडं कुल्फी आणायला गेलं. जेवण झाल्यानंतर.
होय ग.
<laughs>
मूर्ख.
जेवण झाल्यानंतर. आताच कुठे जेव की आधी, जेवण नाही केलं काय नाही.
कुल्फीचं नाव काढलं की लगेच झालं आमचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर आली लाईट, तर आता सगळं आवरलं, भांडी बिंडी सगळं ओके मध्ये. तर इकडं झोपायची तयारी झाली. मम्मी आणि परी तिकडं दोघी जणी तिकडं झोपतायत. परीचं काय चाललंय? परी काय चाललंय तुझं? परी लय कामाची आहे, कपड्यांच्या घड्या करून देते मला. उरीच्याला त्रास नको म्हणून ती आताच घड्या करायला लागली. होय नाही होय.
नाही.
तर तिचं चाललंय काय, शंभू झोपलाय नेहमीप्रमाणे. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि तिकडे शूटला जाणार तर ते असणार आहे शनिवार रविवार असं असणार आहे, तर त्यावेळेला तर तुम्हाला दिसेलच की कुठं जाणार आहे, काय कसं काय असणार ते फुल डिटेल्समध्ये. आणि ह्याच्या पुढचा 16 सोमवारचा ब्लॉग तर बघायला अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. ए बाय बाय करा पटकन.
Bye bye.
हा.